आदित्य उद्धव बाळासाहेब ठाकरे. अहमदाबाद विमान अपघातातील मृतांना भावपूर्ण श्रद्धांजली. नियतीने क्रूर थट्टा केली. दोनशे नव्वद जणांची प्राणज्योत मालवली. त्याबाबत बोलायला शब्दच नाहीत. तेरा जून आदित्य ठाकरे यांचा वाढदिवस. त्यांनी तरुणांना प्रोत्साहन देण्यासाठी क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यास सांगितले होते. या अपघाताचे वृत्त कळताच त्यांनी सर्वच आपल्या हितचिंतक, स्नेही, शिवसैनिक, कार्यकर्ते, मित्र तसेच नातलगांना मेसेज पाठविले. आपण अपघातग्रस्त परिवारांच्या दुःखात सहभागी असून वाढदिवस साजरा करणार नाही. कोणीही भेटवस्तू घेऊन आपणास भेटावयास येऊ नये. तरी महाराष्ट्राच्या या तरुण तडफदार नेत्यास वाढदिवसाच्या शुभेच्छा. आदित्य ठाकरे दोन हजार एकोणीसला वरळीचे आमदार झाले. वडील मुख्यमंत्री व ते स्वतः पर्यावरण पर्यटन मंत्री झाले. कोरोना काळातही त्यांनी पर्यावरण पर्यटन मंत्री कसा असावा याचा दाखला जगाला दिला. मुंबईचे व्हिजन, तरुणांचे आशास्थान, तरुणींच्या सुरक्षेबाबत सतर्क व कायमच सतर्क असतात. आदित्य ठाकरे यांच्या कामाची दखल हिंदुस्थान सोडाच पण जगाने घेतली आहे. धारावी पॅटर्न नावारूपाला आला. पुढच्या शतकात पण त्याची चर्चा होईल. दक्षिण ध्रुवावर आढळणारा बर्फाळ प्रदेशातील पेंग्विन मुंबईतील उद्यानात आणला. जी मंडळी त्यांच्यावर टीका करतात त्यांना नियतीने हबाडा दाखविला. चोरून लपून पेंग्विन पाहण्यास परिवारालाही घेऊन जातात. तरुणाईमध्ये रमणारा हा नेता महाराष्ट्राचे, हिंदुस्थानचे भविष्य आहे. त्यांच्या कार्यपद्धतीवर भरोसा ठेवून अनेक तरुण नेते निर्माण होतील. घरातच राजकारणाचे बाळकडू मिळाले. आजोबा व्यंगचित्रकार तर वडील फोटोग्राफर, पण तिघांचाही पिंड राजकारणाचाच होता. स्वर्गीय बाळासाहेबांचा नातू असण्यापेक्षा त्यांनी तरुणाईचा नेता होण्यात म्हणून मोठा बॅकलॉग भरून काढला. लोकांत मिसळण्याची कला सर्वांनाच अवगत नाही. त्यांच यशवंतराव चव्हाण, शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्यानंतर आदित्य ठाकरेच लोकांत मिसळतात. कारण लोकांना या सर्वांच्यावर भरोसा असावा असेच वाटते. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.